कुरवडी किंवा कुरडई करायचं म्हटलं ते 5 ते 6 दिवसाचा वेळ आपल्याला द्यावाच लागतो, त्यामुळे एवढा वेळ आपण दिलेला आहे तर कुरवडी देखील तशी झालीच पाहिजे. तर हे बघा, अशी बॉबीसारखी कुरवडी पाहिजे असेल तर रेसिपी कंप्लीट शेवटपर्यंत बघा. पारंपरिक पद्धतीने रेसिपी आपण तयार केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं, चिक कसा हटायचा आणि चिक हटताना अजिबातही हात दुखणार नाहीत याची ह्या रेसिपीमध्ये काळजी घेतलेली आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत कंप्लीट बघा, तुम्हाला नक्कीच वेगळं काहीतरी पाहायला मिळेल आणि अशा चौपट फुगणाऱ्या तुमच्या कुरवड्या तयार होतील. नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर हे बघा, इथे मी हा गहू घेतलेला आहे. हा 3 किलो गहू मी इथे घेतलेला आहे. हा साधा गहू आपण इथे घेतलेला आहे. तर हा गहू व्यवस्थित असा 3 ते 4 पाण्यांमधून व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अजिबातही कसर ठेवायची नाही, व्यवस्थित पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित चोळून चोळून असा गहू आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, अशाच पद्धतीने व्यवस्थित असा गहू स्वच्छ धुवून चोळून घ्यायचा आहे आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती काळपट असं पाणी निघालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण 3 ते 4 वेळा हा गहू स्वच्छ धुवून चोळून चोळून घेणार आहोत आणि त्याचं पाणी बाजूला करून घेणार आहोत. भरपूर असं काळपट पाणी जात आहे, मातीचं पाणी असं या गव्हामधून जात आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ गहू धुवून घेतलेला आहे आणि हा व्यवस्थित असा झाकून ठेवायचा आहे 5 दिवस. इथे गहू मी 5 दिवस असा व्यवस्थित असा भिजत घातलेला आहे आणि हे बघा, गहू आपला किती मस्त असा भिजलेला आहे, व्यवस्थित असा आपण धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता गहू परफेक्ट असा इथे भिजलेला आहे. तर हे बघा, इथे आता ही गहूची मशीन आहे, गहू बारीक करण्याची ही मशीन आहे, त्यामध्येच आपण ही गहू बारीक करून घेणार आहोत. एकदम परफेक्ट असा गहू यातून बारीक होतो, एकदम व्यवस्थित असा 2 पार्टमध्ये हा गहू व्यवस्थित बारीक होतो, त्यामुळे याचा चीकसुद्धा व्यवस्थित असा भरपूर पडतो. तर हे बघा, गहू आपण भिजत घालताना 5 दिवस व्यवस्थित असं स्वच्छ सकाळचं पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पुन्हा पाण्यामध्ये बुडत ठेवायचं आहे. असं कंप्लीट 5 दिवस करणार आहोत आणि 5व्या दिवशी असा हा चीक काढून घेणार आहोत. तर 5व्या दिवशी हा चीक असा आपण संध्याकाळी काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या मशीनमधून गहू आपला खूप छान असा बारीक करून निघालेला आहे. यामुळे वेळही खूप कमी गेलेला आहे आणि गहू आपला छान बारीकसुद्धा झालेला आहे, त्यामुळे आपला चीकसुद्धा जास्त पडायला आपल्याला खूप मदत होईल. याच पद्धतीचा वापर न करता तुम्ही मिक्सरमधून सुद्धा असा गहू बारीक करून घेऊ शकता. कुणाकडे घरगुती मशीन असतात त्यामध्ये सुद्धा गहू तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता आपण आता हा गहू व्यवस्थित असा काढलेला आहे आणि त्याचं चोथा असा तो जे आहे तो सेपरेट असा काढून घेतलेला आहे आणि त्याचं पाणी असं सेपरेट काढून घेतलेलं आहे. म्हणजे चीक आपण बाजूला करून घेतलेला आहे आणि गव्हाची जे चोथा आहे तो असा बाजूला करून घेतलेला आहे. तर हे बघा, परफेक्ट असा इथे चीक निघालेला आहे. भरपूर असा चीक इथे आपला तयार झालेला आहे. 3 किलो गव्हाचा भरपूर असा चीक इथे आहे. तर हा चीक आपण व्यवस्थित असा एका मोठ्या जर्मलच्या डब्यामध्ये आपण इथे काढून घेणार आहोत. तर हा चीक व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे. आपण हा चीक दोन पद्धतीने गाळून घेणार आहोत. सुरुवातीला आपली ही सुजीची चाळण असते, त्या सुजीच्या चाळणीमधून आपण हा चीक गाळून घ्यायचा आहे आणि नंतर आपण ही वस्त्रगाळ करणार आहोत. तर सुरुवातीला आपण सुजीच्या गाळणीने हा चीक गाळून घेतलेला आहे. आता आपण इथे या चिकाची वस्त्रगाळ करून घेणार आहोत. जेवढा तुम्ही चीक जास्त पद्धतीने वस्त्रगाळ करून घ्याल तोपर्यंत तो चीक अतिशय पांढरा असा होतो आणि ही कुरवडी लाल होण्याचे चान्सेस अगदी 0% येऊन पोहोचतात. तर ही चीक काढण्याची वर्षानुवर्षाची हीच पद्धत आहे. याच पद्धतीने चीक काढला जातो, या पद्धतीने वस्त्रगाळ केला जातो, तेव्हाच आपली कुरवडी अतिशय पांढरी शुभ्र आणि व्यवस्थित अशी बॉबीसारखी तयार होते. तर हे बघा, ही आईचीच पद्धत आहे, आईनं सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीनं ते आईच्याच हातून आपण हे कुरवडी करून घेत आहोत. तर आईने सुरुवातीला सुजीच्या चाळणीने हा चीक गाळून घेतलेला होता आणि पुन्हा ही वस्त्रगाळ करून घेत आहे. तर ही आईचीच पद्धत आहे, तिला तिच्या आईनं शिकवली, अशी वर्षानुवर्ष हीच पद्धत अशी चालू आहे. त्यामुळे आपल्या कुरवड्या अजिबातही बिघडणार नाही. तुम्ही अजिबातही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुमची ही कुरवडी अजिबातसुद्धा बिघडणार नाही. तर हे बघा, इथे सर्व चीक व्यवस्थित असा वस्त्रगाळ करून झालेला आहे. आता आपण याचे झाकण काढून घेऊयात. सॉरी, ही साडी जी आपण लावलेली आहे वस्त्रगाळ करण्यासाठीची, ते आपण वस्त्र बाजूला करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता इथे आपला चीक किती छान असा पडलेला आहे. आता हा पूर्ण रात्र असाच ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे सकाळ झालेली आहे. याची निवळी किती निघालेली आहे तुम्ही बघू शकता. याचं वरचं पाणी सेपरेट झालेलं आहे, अगदी स्वच्छ पाणी असं बाहेर निघालेलं आहे. जेवढ्या प्रमाणात शक्य आहे तेवढ्या प्रमाणात हे पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी जास्त या चिकामध्ये ठेवायचं नाही. जर जास्त पाणी राहिलं तर आपला चीक हाटताना तो असा पातळ होतो. त्यासाठी आपण जेवढी निवळी काढता येईल तेवढी आपण ही निवळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर अशी इथे निवळी आपण काढून घेतलेली आहे, वरचं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता हा चीक व्यवस्थित असा तयार झालेला आहे. अगदी घट्टसर चीक इथे तयार झालेला आहे. हा व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे, कारण खालच्या बाजूला असा घट्ट चीक तयार होतो आणि तो व्यवस्थित असा इथे हलवून घ्यायचा आहे. तर आता आपण हे चीक मोजून घ्यायचं आहे. जेवढं चीक घेणार आहोत तेवढंच पाणी घेणार आहोत. तर हा बघा, तुम्ही बघू शकता हा एक पातेलं असं इथे चीक हा भरलेला आहे. तर तुम्ही त्याच प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. जेवढं भांडं पाणी चीक भरलेलं आहे तेवढंच भांडं आपण पाणी घेणार आहोत. तर याच भांड्याने आपण मोजून घेतलेला होता एक पातेला आपण हे चीक घेतलेला होता, त्याच प्रमाणात एक पातेला आपण पाणी घेतलेलं आहे आणि ते असं मस्त असं चुलीवर ठेवायचं आहे. तर तुम्ही ते व्यवस्थित बघा, आपण थंड पाण्यामध्येच हा चीक हाटत आहोत. थंड पाण्यामध्ये चीक हाटला की व्यवस्थित गाठी जास्त होत नाहीत. गरम पाण्यामध्ये चीक हाटला तर जास्त गाठी होतात आणि चीक आपला खराब होतो, जास्त गाठी होतात, त्यात फोडणं शक्य नसतं. त्यासाठी आपण इथे थंड पाण्याचा वापर केलेला आहे. एकदम परफेक्ट ही पद्धत आहे, तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करून बघा. थंड पाण्यामध्येच इथे आपण चीक हाटलेला आहे आणि तुम्ही सुरुवातीला बघितलेच असेल आपल्या कुरवड्या किती मस्त अशा फुललेल्या आहेत आणि बॉबीसारख्या अगदी तयार झालेल्या आहेत. खूपच अप्रतिम अशा कुरवड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर हे बघा, जाळ असा जास्त ठेवलेला आहे चुलीला, असा मीडियम जाळ असा ठेवलेला आहे आणि त्या जाळावर व्यवस्थित थंड पाण्यामध्ये चीक असा घालून घेतलेला आहे आणि असा तो हलवत राहायचा आहे. तुमच्याकडं जर डाव असेल कुरवड्या करण्याचा, चीक हाटण्याचा डाव असेल तर तुम्ही डावाने हलवू शकता. आमच्याकडे इथे डाव नाही आहे, तर हे रवी आहे, लाकडी रवी आहे. या लाकडी रवीने व्यवस्थित असा आम्ही चीक हाटत आहोत. तुम्ही बघू शकता अजिबातही गाठी झालेल्या नाहीत. थंड पाण्यामध्ये चीक हाटल्यानंतर अजिबातही गाठ्या होत नाहीत आणि तो फोडण्याचा जो त्रास असतो तो अजिबातही सहन करावा लागत नाही. एकदम परफेक्ट, एकदम मऊ लुसलुशीत असा इथे चीक तयार होतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता चीक आपला इथे तयार झालेला आहे. चिकाने त्याची जागा सोडलेली आहे. चिकाने जर जागा सोडली तर समजून जायचं की आपला इथे चीक तयार झालेला आहे. आता या चुलीचा जाळ एकदम कमी करायचा आहे आणि सर्व व्यवस्थित असं चीक पुन्हा एकदा झाकून ठेवायचा आहे. 5 मिनिट व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता इथे तर परफेक्ट असा चीक तयार झालेला आहे. पूर्ण चिकाने त्याची जागा सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी अलगद असा वर सुटून येत आहे. परफेक्ट इथे चीक तयार झालेला आहे. तर आता इथे आपण आता कुरवडी घालून घेणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने अशा या साच्याने कुरवड्या घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे तुम्हाला कोणत्याही तारेचा वापर करायचा असेल त्या तारेमध्ये तुम्ही कुरवड्या घालून घेऊ शकता. शक्यतो जाड तारेमध्येच कुरवड्या तयार करायच्या आहे, जेणेकरून वाळल्यानंतर त्याची साईज वाळून खूपच कमी होते. पातळ जर तारेच्या कुरवड्या वापरल्या तर त्याची साईज बारीक होऊन कुरवड्या तुटण्याची जास्त शक्यता असते. तर हे बघा, इथे आपली कुरवडी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. गरम गरमच इथे कुरवड्या घालून घ्यायच्या असतात, त्यामुळे कुरवड्या पटकन होतात. असं थंड चीक झाला तर कुरवड्या घालता येत नाही. तर जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही अशा या कुरवड्या तयार झालेला आहे. चीक आपला परफेक्ट असा इथे तयार झालेला आहे. भरपूर अशा इथे 2-3 किलोच्या कुरवड्या तयार झालेल्या आहेत. तर जो शिल्लक राहिलेला चीक असतो त्यामध्ये आपण थोडासा कलर घालून घेणार आहोत. त्या थोडा जाचल्या जातात कुरवड्या, शेवटच्या चिकाच्या व्यवस्थित अशा तयार होत नाही, जाचतो चीक हे करताना कुरवड्या घालताना. त्यामुळे हे बघा, थोडासा कलर घातला की थोडासा तो चीक नरम पडतो आणि कुरवड्या एक नंबर तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा खूपच छान इथे कलरच्या सुद्धा कुरवड्या तयार झालेल्या आहेत. इथे आपण ऑरेंज कलरमध्ये कुरवडी तयार करून घेतलेली आहे. खूपच परफेक्ट अशी इथे कुरवडी झालेली आहे. मला तर खूप आवडली आपली ही कुरवडीची जी पद्धत आहे. आपण इथे ही कुरवडी बनवताना जवळजवळ 5 ते 6 दिवस घालवलेले असतात, त्यानुसार ही कुरवडी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले त्यामुळे तुमचे मी खरंच आभारी मानते. आणि ही व्हिडिओ तुम्ही ही म्हणजे ही जी रेसिपी आहे तुम्ही अशीच फॉलो करा, तुमची ही कुरवडी अजिबातही बिघडणार नाही. तर हे बघा, मस्त अशी कुरवडी वाळवून घ्यायची आहे. 2 दिवस उन्हामध्ये, कडक ऊन आहे, कुरवडी पटकन वाळली जाते. तुम्ही इथे बघू शकता 2 दिवसात कुरवडी परफेक्ट अशी इथे वाळलेली आहे. तर आता ही मी तुम्हाला कुरवडी मस्त अशी तळूनही दाखवते. खूपच छान इथे कुरवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता कुरवडी वाळल्यानंतर किती छान दिसत आहे ते. तर आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण ही कुरवडी मस्त अशी बघूयात आता कशी होतीये ते. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरवडी फुललेली आहे. अगदी चौपट अशी कुरवडी अशी मस्त अशी फुललेली आहे. अगदी बॉबीसारखी अशी कुरवडी इथे झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही कुरवडी कशी होते आणि कशी झाली आहे ते. एक नंबर अशी इथे कुरवडी झालेली आहे. तर आता आपण एक ऑरेंज कलरची कुरवडी तळून बघूयात. अरे बापरे, ही तर कुरवडी तुम्ही बघू शकता, या कुरवडीचा तिचा आकारही सोडलेला आहे, एवढीही फुललेली आहे. तर ही कुरवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती लाईक करून कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन Unique recipe आणि फायदेशीर रेसिपी सर्वात आधी दिसतील. तर हे बघा, मस्त अशी इथे बॉबीसारख्या आपल्या या कुरवड्या तयार झालेल्या आहेत. उन्हाळ कामाची ही रेसिपी एकदम परफेक्ट पार पडलेली आहे. 4-5 दिवसाचा आपलं जे कालावधी आपण कुरवडीसाठी घेतलेला असतो तो अगदी कामी आलेला आहे. तर हे बघा, इथे आपल्या सर्व कुरवड्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत कुरवड्या तयार झालेल्या आणि तळलेल्या, एकदम बॉबीसारख्या परफेक्ट अशा इथे कुरवड्या झालेल्या आहेत. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन Unique recipe बरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.